मित्रांनो, अमरावती विमानतळाच्या तिकीट दरात शासनाकडून सवलत देण्यात येत असल्याचे सांगण्यात आले असले तरी सध्या तिकिटांचे दर वाढलेले असल्याचे दिसून येत आहे. शुक्रवार 18 एप्रिलपासून खऱ्या अर्थाने विमान प्रवाशांना घेऊन टेक ऑफ झाले. त्यामुळे पहिल्याच दिवसापासून प्रवाशांमध्येही काहीशी संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. मित्रांनो, अमरावती बेलोरा विमानतळाचे बुधवारी 16 एप्रिल रोजी उद्घाटन झाले. तेव्हापासून आठवड्यातून 3 दिवस विमानसेवा सुरू झाली आहे. सोमवार, बुधवार व शुक्रवार असे 3 दिवस येथून विमानाचे टेक ऑफ व लँडिंग होत आहे. सदर विमानतळ उडान योजनेअंतर्गत विकसित करण्यात आले असून ही एक प्रादेशिक कनेक्टिव्हिटी योजना आहे. या माध्यमातून लहान आणि मध्यम शहरांना हवाई सेवेने जोडण्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेचा मुख्य उद्देश विमान प्रवास सामान्य प्रवाशांसाठी परवडणारा आणि सोयीस्कर बनवणे आहे. त्यामुळे तिकीट दरावर शासनाकडून सवलत देण्यात येत असून त्यानुसार 2100 रुपयांपासून ते 4000 रुपयांपर्यंतच तिकीट दर राहतील असे महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीकडून उद्घाटनापूर्वी सांगण्यात आले होते. मात्र या सवलतीमुळे विमानसेवा देणाऱ्या कंपन्यांचे नुकसान होऊ नये म्हणून सवलतीच्या फरकातील रक्कम शासनाकडून विमानसेवा देणाऱ्या कंपनीच्या खात्यात मात्र जमा होणार आहे. मात्र आता उद्घाटन झाल्यावर 21 एप्रिलपासूनच अलायन्स एअरच्या संकेतस्थळावर तिकिटाचे दर किमान 8610 रुपये दाखवले जात आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. मित्रांनो, अर्थात ही सवलत सर्व प्रवाशांना लागू नसून फक्त 50% प्रवाशांनाच मिळणार असल्याचे आता प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे पहिले आओ पहिले छूट पाओ असे धोरण कंपनीने घेतले असल्याचे दिसून येत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.